मामा, काय सांगाल, आज आपण NASHIKला जात असताना कावणई येथे दर्शनाला आला.
नाही, ह्या ठिकाणी तर दर्शन देखील घेतलं. आजी अजाना समाजाचे कल्कीनाथ महाराज कल्कीनाथ महाराज <clears throat> यांचं देखील दर्शन झालं. खरोखरच खूप आनंद झाला. खूप चांगली पूजा आज इथं माझ्या हातून झालेली आहे. चांगलं देवाचं दर्शन देखील झालेलं आहे आणि खरोखरच इथला इतिहास पाहिला, इतिहास काळापासून खूप चांगला इथला इतिहास आहे. अनेक संत, थोर संत महामुनी इथं येऊन गेलेले आहेत. असं देखील बोललं जातं की जी <clears throat> याची सुरुवात झाली अगोदर आपला
कुंभमेळ्याची.
कुंभमेळ्याची, ती देखील फार पूर्वी काळापासून इथून सुरुवात झाली. आज खरोखरच मी स्वतःला भाग्यशाली समजतो की आज मी इथं येऊन मला दर्शन झालं, त्याबद्दल
मामा, आपला जो लोकसभा मतदारसंघ आहे भिवंडी, त्यात आपल्यासमोर मोठं आव्हान उभं आहे.
नमस्कार.
मागच्या वेळेस आपण आपला जो पराभव होतो काही मतांनी झाला होता, यावर्षी आपली तयारी कशी आहे?
हे दोन हजार चौदाला माझा पराभव झाला होता. दहा वर्ष लोटली आणि दहा वर्षात खूप काही बदलतं. प्रत्येक पाच वर्षाला नेता हा बदलत असतो आणि दहा वर्षात तर खूप काही बदललं. आणि ईश्वराच्या कृपा आशीर्वादाने दहा वर्षात मी तशाच प्रकारे <clears throat> लोकांच्या सेवेत कायम रुजू राहिलो आणि म्हणूनच आज आपण पाहिलं असाल खूप चांगली प्रत चांगला प्रतिसाद आहे. लोकं देखील उत्सुक आहेत आणि यावेळेस बदल परिवर्तन हा नक्की होईल अशा प्रकारचं वातावरण इथं निर्माण झालेलं आहे.
त्यांच्या गळ्यात त्यांच्या गळ्यात एक हार टाकतो ना फोटो मला.
हो, मी तुला व्हॉट्सअपवर करतो सगळं.
आणि ते काय सांगतात ते बघून घे.
हां हां.
म्हणजे मला नंतर मला व्हॉट्सअप करा तर त्यांचा.